लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा बाजाराचा शुभारंभ. लवकरच भाजीपाला बाजारही सुरू होणार, आमदार अतुल चव्हाण यांची माहिती. बातमी फुलंब्री. फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य आवारात आज कांदा बाजाराचा भव्य शुभारंभ छत्रपती संभाजीनगर बाजार समितीचे सभापती राधाकिसन पठाडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात समितीच्या संचालक सौ सविता फुके यांच्या हस्ते बैलगाडीला जुंपलेल्या बैलांची पूजा करून झाली. यानंतर कांदा बाजाराचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभाग पुणेचे अधीक्षक अभियंता तथा आमदार पती श्री अतुल चव्हाण यांनी सांगितले की कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सौ अनुराधा अतुल चव्हाण ह्या होत्या, मात्र काही कारणास्तव त्या उपस्थित राहू शकल्या नाहीत, त्यामुळे आम्ही इथे उपस्थित आहोत. ते पुढे म्हणाले, फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समिती गेल्या दोन वर्षापासून उत्कृष्ट कार्य करत आहे. मागील वर्षी बत्तीस लाख रुपयांचा नफा झाला, तर यावर्षी कोटींच्या घरात नफा झाला आहे. भविष्यात भाजीपाला बाजार सुरू करून शेतकऱ्यांच्या शेतीमालाला अधिकचा भाव मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न राहील. कांद्याच्या विक्रीसाठी जाहीर लिलाव पद्धतीने खरेदी विक्री प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. फुलंब्री तालुका व परिसरातील शेतकऱ्यांनी आपला कांदा बाजार समितीत आणावा असे आवाहन करण्यात आले आहे. या कांदा बाजाराचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांना तालुक्याच्या ठिकाणी विक्रीची सुविधा उपलब्ध झाल्यामुळे वाहतूक खर्च कमी होईल, बाजारभावानुसार माल विक्री होईल आणि लिलावानंतर पैसे त्वरित दिले जातील. सर्व आर्थिक व्यवहारांवर बाजार समितीचे संपूर्ण नियंत्रण राहणार आहे. आज पहिल्याच दिवशी तीनशे गोणी कांद्याची विक्री झाली. जाहीर लिलावात कांद्याला पाचशे ते एकवीसशे रुपये प्रति गोणी असा भाव मिळाला. कार्यक्रमाला उपसभापती दत्तात्रय करपे, छत्रपती संभाजीराजे साखर कारखान्याचे उपाध्यक्ष दामोदर नवपुते, देवगिरी साखर कारखान्याचे प्रशासक संचालक कल्याण चव्हाण, योगेश मिसाळ, श्रीराम शेळके, सविता फुके, जगन दाढे, योगेश जाधव, माधवराव जाधव, अझहर सय्यद, श्रीराम म्हस्के, शिवाजी जाधव, भाऊराव मुळे, सुदाम ठोंबरे, सुमित प्रधान, सचिव मनोज गोरे, वाल्मिक सराईकर, रणजित कदम, त्रिंबक डिकले, विलास विटेकर, समाधान जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी आणि व्यापारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालक शिवाजी पाथरीकर यांनी केले. सूत्रसंचालन सुचित बोरसे यांनी केले, तर आभार संचालक सर्जेराव मेटे यांनी मानले.
त्यांचं कुठेही त्यांचं बापूंनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे पैसे बुडू नये, त्यांनी कष्ट करून जे माल काढला आहे त्याचे पैसे त्यांना मिळावे आणि त्यासाठीची चांगली एक सुव्यवस्था उभी राहावी यासाठीच या मार्केट कमिटी मागच्या दोन वर्षापासून काम करत आहे. दोन्ही वर्षी त्यांनी मागच्या वर्षी बत्तीस लाख, यावर्षी त्यांचा कोटीमध्ये नफा आहे आणि असंच यांचं उत्तरोत्तर काम वाढत जावं. आजच्या या कांदा मार्केटच्या शुभारंभाला सर्व या संचालक मंडळाला, सभापती, उपसभापती यांना, सचिव यांना सर्वांना आमच्या शुभेच्छा आहेत. तसंच या तालुक्यातील सर्व शेत तर कांदा कांदा जास्तीत जास्त उत्पादन करून इथं आणावा. सर्व व्यापारी बंधूंना सगळ्यांना विनंती आहे. मला खूप चांगलं वाटलं, बापूंचे सगळ्यांची पर्सनल ओळख आहे आणि व्यापारी वर्गाशी आणि आत्मीयता वाटली त्यांच्या बोलण्यात खूप. तर हे खूप चांगलं हे आहे. शेवटी कसं असतं, ही बापूंनी सांगितल्याप्रमाणे दोन रथाची दोन चाकं आहेत, व्यापारी आणि शेतकरी. ही दोन्ही चाकं चांगली असल्याशिवाय ती गाडी चांगली चालू शकत नाही. तर यासाठीची इथं सर्व व्यवस्था असेल, आपल्याला सगळ्या सुविधा इथं पुरवल्या जातील आणि कुठेही काही अडचणी आल्या तर कधीही आपण आल्या की सांगा, आम्ही इथं आपल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि इथलं कांदा मार्केट हे उत्तरोत्तर वाढत जावं आणि तसंच इतरही शेतीमालाला इथं यांनी वाव द्यावा. बाजार संचालक वगैरे मित्र आहेत आमचे, तिथून काही आपल्याला मिळतं का बघू. ते एक चांगलं भाजीपाला मार्केट सुद्धा आपल्याला करता येऊ शकतं. त्यासाठी सुद्धा पुढच्या काही काळात सभापती महोदय प्रयत्न करतील असं बघू. खरं तर आज खूप वेळ झालेला आहे, बोलायचं खूप होतं, संवाद साधण्यासारखं खूप होतं आपल्याशी, पण आज थोडासा वेळेचा मी बंधन पाळतो. पुढं पण कार्यक्रम आहेत, राधाबापूंना आम्हाला रामबाबांना जायचं आहे, तर आणि आपल्याला सुद्धा बराच वेळ झालेला आहे. आपल्या सगळ्यांना या कांदा मार्केटच्या शुभारंभ प्रसंगी मी शुभेच्छा देतो आणि शेतीमालाला जास्तीत जास्त भाव मिळावा यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मार्केट शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी औरंगाबाद मार्केट कमिटीचे सभापती राधाबापू पठाडे आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलंय ते पुणे विभागाचे अभि अधीक्षक अभियंता अतुलदादा चव्हाण, या ठिकाणी उपसभापती दत्ताभाऊ दत्ताभाऊ करपे, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक या मार्केट कमिटीचे संचालक शिवाजी महाराज पाथरीकर, संभाजीराजे कारखान्याचे व्हाईस चेअरमन दामू नवपुते, या ठिकाणी रामबाबा शेळके, कल्याणदादा चव्हाण, भाऊरावजी मुळे, मार्केट कमिटीच्या संचालिका सौ सविताताई फुके, दुसऱ्या आमच्या सविताताई फुके, सर्व संचालक आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं या मार्केट कमिटीला कांद्याची आज आपण जे कांदा मार्केट सुरू करतोय ते त्यांच्या माध्यमातून होत आहे, ते शेतकरी आणि व्यापारी आणि इथून पुढच्या काळामध्ये जे यांना मीडिया आमचे जे पत्रकार बंधू आहे ते खऱ्या अर्थानं हे सर्व महत्त्वाचे आहेत. पत्रकार बंधूलाही विनंती करतो की या मार्केटचं जरा सगळ्या पेपरला आज बातमी जाऊ द्या, जेणेकरून येणाऱ्या शुक्रवारी ही मार या जो कांदा मार्केट आहे हे मोठ्या स्वरूपाचं या ठिकाणी फुलंब्रीमध्ये सुरू होईल. या सर्वांचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी आभार मानतो. आणि याच्यानंतर या ठिकाणी प्रथम बैलगाडी पूजन होणार आहे, त्याच्यानंतर कांदा पूजन, कांदा पीक म्हणजे मार्केटची आपण उद्घाटन करणार आहे आणि त्यानंतर कांदा पूजन होईल आणि नंतर लिलाव होईल. या ठिकाणी हा कार्यक्रम संपल्यानंतर जेवणाची सुद्धा या ठिकाणी सर्व शेतकरी बंधू आणि व्यापारी बंधू यांच्यासाठी आपण या ठिकाणी व्यवस्था केली आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी हा सगळा कार्यक्रम संपल्यानंतर
समावेश होती. फुलंब्री असेल, खुलताबाद, आमचं करमाडचं उपबाजार असेल, पिंपरीराजाचं उपबाजार असेल आणि कालांतरानं ह्या बाजार समितीचं वेगवेगळं विभाजन या ठिकाणी झालं. त्याच्यानंतरच्या कार्यकाळामध्ये नानाला येथील मंडळी अनेक वेळेस म्हटले की ही बाजार समिती तिकडे मर्ज करा म्हणून. तशा प्रकारचं खुलताबाद लासूर स्टेशनमध्ये मर्ज झालंय आणि सोयगाव सुद्धा मधल्या काळामध्ये सिल्लोडमध्ये मर्ज झालं. पण आताच्या सरकारने पुन्हा निर्णय घेतला आहे की पुन्हा तालुका पातळीवर बाजार समित्या उभा राहिल्या पाहिजे. कारण आता सोयगावून जर माल संभाजीनगरला आणायचा किंवा सिल्लोडला आणायचा, फुलंब्रीतून सिल्लोडला याला संभाजीनगरला आणायचा, जो ट्रान्सपोर्टिंग खर्च हा शेतकऱ्याचा वाचला पाहिजे आणि आपला खर्च, उत्पादन खर्च किंवा वाहतूक खर्च वाचल्यानंतरच आपल्यासाठी तो प्रॉफिट असतो. म्हणून या बाजार समितीमध्ये खरेदी विक्री करण्याचा, कांदा खरेदी विक्री करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला, त्याबद्दल मी संचालक मंडळाचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. खरं तर या ठिकाणी संभाजीनगरहून आलेले व्यापारी असेल, येवले साहेब असतील, इसा भाई असतील, रफिक भाई असतील, त्यांचे सर्व सहकारी हे अत्यंत चांगले व्यापारी. बाजार समितीने यांना सन्मान चिन्ह सुद्धा दिलेलं आहे, प्रमाणपत्र, की यांनी चांगलं संभाजीनगर बाजार समितीमध्ये त्या व्यापाऱ्यांनी, आडतदारांनी चांगलं काम केलंय. खरं तर बऱ्याच वेळेस आपण पाहतो आता वैजापूरचं एक प्रकरण असतंय, असाच प्रकार आपल्या.
रिपब्लिकन वार्तासाठी मराठवाडा उपसंपादक Akbar Shah, Aurangabad, Chhatrapati Sambhajinagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.